ऑरा मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये श्री गणपती बाप्पाचे पारंपरिक पद्धतीने उत्साहितपूर्ण व भक्तिमय वातावरणात आगमन झाले. गुरुजींच्या हस्ते भक्तिभावाने पूजन करून गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे धार्मिक महत्त्व असलेल्या श्रीमद भगवद्गीता, संपूर्ण रामायण व संपूर्ण हनुमान या आध्यात्मिक ग्रंथाचंही पूजन करण्यात आले. कुलकर्णी गुरुजींनी या ग्रंथाचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात हे ग्रंथ असणे अतिशय आवश्यक आहे, असे सांगितले. पूजन झाल्यावर मान्यवरांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती झाली. या मंगल सोहळ्यात सहयोग आयुक्त सुरेखाताई भग भणगे, वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा योगिताताई गोसावी, सेक्रेटरी शैलेंद्र निर्मळे, सेफ शॉप कंपनीचे Kumar L H sir, Raju Kunwar sir, Jeevan Abhang sir, Vitthal Wadkar sir, Viresh Hipparagi sir, Katraj वार्ता आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक शहाजन जहान शेख, उपसंपादक गवळी, हिंदू सम्राटचे पत्रकार मंगेश गांधी, पुणे विशेषचे पत्रकार अजय पाटील, सरिता हिप्परगी, सुषमा मोरे, प्रज्ञेश गोसावी, रोहन पेटेकर, श्री सागर पाटील सर, श्री मनोज मुळे सर्व सर्व स्तरातील मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर बालाजी कल्याण कल्याणे, डॉक्टर शीतल कल्याणे, माननीय श्री योगेश कल्याणे व डॉक्टर सौ अनुराधा कल्याणे यांनी सन्मानपूर्वक आलेल्या मान्यवरांचे गौरव करून सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन सं जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर सर यांनी केले. अशा प्रकारे कात्रज येथील ऑरा मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये सामाजिक बांधिलकी व परंपरा जतन करत सांस्कृतिक पद्धतीने गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केली. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत मुख्य संपादक श्री संतोष लांडे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे.